हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर मिनी व्लॉगची सुरुवात करते काल दुपारच्या जेवणापासून. काल दुपारच्या जेवणामध्ये बनवलं होतं कढी, भात, भाकरी, ठेचा. शॉर्टकट आणि लवकर होणारा स्वयंपाक प्रत्येक गृहिणीला आवडत असतो. जास्त तामझाम केल्यापेक्षा पटापट लवकर असं काय होईल आणि जेणेकरून आराम करून मिस्टरांना कामावर जायला मिळेल, त्यासाठी मी शॉर्टकट असे पदार्थ बनवत असते. तर दुपारी आमच्याकडे विदर्भामध्ये कढी आणि भाकरी खूप फेमस आहे. मिस्टरांना भाकरी मटणासोबत किंवा कढीसोबत खायला खूप आवडतात. तर विचार केला की कढी करावा आणि मग भाकरी टाकलेल्या. तर हा खायला लागणारा टेस्टी आणि शॉर्टकट बनणारा स्वयंपाक मी अर्ध्या तासात केलेला आहे. तुमच्याकडे भाकरी नाचणीच्या, ज्वारीच्या, बाजरीच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या केल्या तरीही कढीसोबत छान लागतात आणि कढी जास्त घट्ट न करता पातळ जर केली तर भाकरीसोबत खायला छान लागतं. आता मला भाकरी शिकायला लग्न झाल्यानंतर कमीत कमी 7 ते 8 वर्ष लागले आणि 7-8 वर्षानंतर जेव्हा मी भाकरी करायला शिकले आणि जेव्हा माझी भाकरी आता व्यवस्थित येतात किंवा फुलतात, तर मनाला एक वेगळंच मेडल मिळाल्यासारखा आनंद मला मिळतो. तर नवीन बिगिनर्स असतील, ज्यांना भाकरी टाकता येत नाही किंवा ज्यांना स्वयंपाक करता येत नाही, अशा लोकांसाठी होऊ शकतं माझ्या मिनी व्लॉगमध्ये काहीतरी. गरम गरम भाकरी, गरम गरम कढी आणि त्यासोबत कांदा, हे सगळं मेनू खायची मज्जाच वेगळी असते. आता जी गावाकडची लोकं आहेत, जसं आम्ही गावी आधी राहायचो, आता आम्ही मुंबईमध्ये शिफ्ट झालो आहे, तर या सगळ्या पदार्थाची जी चव गावाला असते ना, ती वेगळीच असते. आणि जेव्हा असे पदार्थ आपण इकडे मुंबईत बनवून खातो, त्यावेळेस वेगळीच मजा येते. आणि बाहेर पाऊस सुरू होता, मग त्यासोबत थोडी भजी काढलेली. भजी कढीमध्ये बुडवूनसुद्धा खूप छान लागतात. आमच्याकडे कढीमध्ये मिक्स करून भजी खाल्ली जातात. तर हे बघा, हा होता काल दुपारचा मेनू, ज्यामध्ये कढी, भात, भजी, ठेचा आणि भाकरी होती. आणि सगळ्यांना happy monsoon to all of you.